स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण जून महिन्याचे महत्त्वपूर्ण दिनविशेष पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये विचारले जातात आणि सर्व दिनविशेष आपण प्रश्न फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत, जे आपल्याला समजण्यास सोपे जातील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. पहिला दिनविशेष आहे जागतिक पालक दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 1 जून. जागतिक पालक दिन दरवर्षी 1 जून रोजी साजरा केला जातो. या दिवशी पालकांनी आपल्या मुलांच्या संगोपनासाठी केलेल्या निस्वार्थ समर्पण आणि आयुष्यभराच्या त्यागाचे गौरव करण्यात येतो. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2012मध्ये या दिवसाची घोषणा केली आणि 2013 पासून तो अधिकृतपणे साजरा केला जात आहे. तसेच 1 जूनलाच जागतिक दूध दिवसही साजरा केला जातो. ओके, नंतर आहे जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 5 जून. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस 1972मध्ये स्टॉकहोम येथे झालेल्या मानव पर्यावरणावरील संयुक्त राष्ट्र परिषदच्या उद्घाटनाच्या दिवशी संयुक्त राष्ट्र महासभेने घोषित केला होता आणि 1973मध्ये पहिला जागतिक पर्यावरण दिन फक्त एक पृथ्वी या थीमसह साजरा करण्यात आला होता. महत्त्वाचा पॉईंट आहे प्लास्टिक प्रदूषणाचा अंत ही 2025ची या दिवसाची थीम आहे आणि यजमान देश दक्षिण कोरिया निवडला गेला आहे. नेक्स्ट आहे जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 7 जून. जागतिक अन्न सुरक्षा दिन दरवर्षी 7 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस अन्न सुरक्षा आणि अन्नजन्य आजारांपासून संरक्षण याबाबत जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेने डिसेंबर 2018मध्ये 7 जूनला जागतिक अन्न सुरक्षा दिन म्हणून घोषित केले आणि पहिल्यांदा हा दिवस 7 जून 2019 रोजी साजरा करण्यात आला. ओके, नंतर आहे जागतिक महासागर दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 8 जून. जागतिक महासागर दिन दरवर्षी 8 जून रोजी साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 1992 साली रिओ अर्थ समिटमध्ये झाली आणि 2008 पासून संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिवस अधिकृतपणे मान्य केला. महासागरांचे संरक्षण आणि समुद्री प्रदूषणाबाबत जागरूकता वाढवणे हा या दिवसाचा उद्देश असतो. तसेच 8 जूनलाच जागतिक ब्रेन ट्यूमर दिनही साजरा केला जातो. क्लिअर? पुढे आहे जागतिक दृष्टीदान दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर is 10 जून. जागतिक नेत्रदान दिन दरवर्षी 10 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस नेत्रतज्ञ डॉक्टर रामचंद्र लक्ष्मण भालचंद्र यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा केला जातो. त्यांनी आपल्या आयुष्यात 80,000पेक्षा जास्त नेत्रशस्त्रक्रिया केल्या. या दिवसाचा उद्देश नेत्रदानाविषयी जनजागृती करणे हा आहे. भारतात 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान नेत्रदान पंधरवाडा साजरा केला जातो. ओके, नेक्स्ट आहे जागतिक बालकामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 12 जून.
12 जून रोजी जागतिक बालकामगार विरोधी दिन साजरा केला जातो. या दिनाची सुरुवात 2002मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजेच ILOने केली. बालकामगाराविरुद्ध जनजागृती करणे आणि बालकांचे संरक्षण सुनिश्चित करणे हे याचे उद्दिष्ट आहे. बालकामगार प्रतिबंध आणि नियमन कायदा 1986मध्ये लागू झाला. तसेच 1987मध्ये भारतात राष्ट्रीय बालकामगार धोरण लागू करण्यात आले. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे जागतिक रक्तदान दिन कधी साजरा केला जातो? IMP आहे. योग्य उत्तर आहे 14 जून. जागतिक रक्तदान दिन दरवर्षी 14 जून रोजी साजरा केला जातो. याचे उद्दिष्ट रक्तदानाविषयी जनजागृती करणे आणि रक्तदात्यांचे आभार मानणे आहे. कार्ल लँडस्टीनर यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस साजरा होतो. त्यांनी A, B, O या रक्तगटांचा शोध लावला होता. WHOने 2005 पासून या दिवसाला अधिकृत मान्यता दिली. तेव्हापासून दरवर्षी 14 जूनला हा दिवस साजरा केला जातो. क्लिअर? नेक्स्ट आहे मलखांब दिन कधी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर असणार आहे 15 जून. मलखांब दिन दरवर्षी 15 जून रोजी साजरा केला जातो. 15 जून 1981 साली विष्णू नारायण बाळा सावरकर यांनी राष्ट्रीय मलखांब अकादमीची स्थापना केली. या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. मलखांब ही भारतातील प्राचीन पारंपरिक व्यायाम प्रणाली आहे. 2013मध्ये महाराष्ट्र शासनाने मलखांबला राज्य क्रीडा म्हणून जाहीर केले. या खेळात शारीरिक ताकद, लवचिकता आणि संतुलन यांचा उत्तम विकास होतो. नेक्स्ट आहे जागतिक सिकल सेल दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 19 जून. जागतिक सिकल सेल दिन दरवर्षी 19 जून रोजी साजरा केला जातो. सिकल सेल हा एक अनुवांशिक रक्तविकार आहे ज्यात RCB म्हणजेच लाल रक्तपेशी चंद्रकोरीसारख्या वक्र होतात. संयुक्त राष्ट्रसंघाने 2008मध्ये या दिवसाची घोषणा केली होती. या आजाराचे प्रमाण भारताच्या आदिवासी भागात अधिक आहे. या दिनाचा उद्देश जनजागृती वाढवणे, निदान आणि उपचाराबाबत जागरूकता निर्माण करणे हा आहे. क्लिअर? पुढे आहे जागतिक निर्वासित दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर is 20 जून. जागतिक निर्वासित दिन दरवर्षी 20 जून रोजी साजरा केला जातो. 2001 पासून संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने या दिनाची सुरुवात करण्यात आली. या दिवशी जगभरातील निर्वासितांच्या समस्या, अधिकार व योगदानाबाबत जनजागृती केली जाते. 1951च्या रेफ्युजी कन्व्हेन्शनच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त याची घोषणा झाली होती. ओके. नंतर आहे आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? मोस्ट IMP आहे. योग्य उत्तर आहे 21 जून. आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने 2014मध्ये अधिकृतपणे घोषित केला आणि पहिला योग दिन 21 जून 2015 रोजी साजरा करण्यात आला. 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात मोठा दिवस असल्यामुळे या दिवशी योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघात मांडला होता. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाची theme yoga for one earth one health अशी आहे.
जी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी योगाचे महत्त्व अधोरेखित करते. क्लिअर? नेक्स्ट आहे, जागतिक ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 23 जून. जागतिक ऑलिम्पिक दिन दरवर्षी 23 जून रोजी साजरा केला जातो. याच दिवशी 1894मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना झाली होती आणि पहिल्यांदा 1948मध्ये जागतिक ऑलिम्पिक दिन साजरा करण्यात आला होता. या दिवसाचा उद्देश म्हणजे सर्व वयोगटातील लोकांना खेळात सहभागी होण्यासाठी प्रेरित करणे. पहिले आधुनिक ऑलिम्पिक 1896 साली अथेन्स, ग्रीस येथे झाले होते. ऑलिम्पिक खेळाचे आयोजन दर 4 वर्षांनी केले जाते. तसेच 23 जूनलाच आंतरराष्ट्रीय विधवा दिवसही साजरा केला जातो. तसेच 23 जूनलाच संयुक्त राष्ट्रसंघ लोकसेवा दिनही साजरा केला जातो. 20 डिसेंबर 2002 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने हा दिन घोषित केला होता. या दिवसाचा उद्देश म्हणजे सार्वजनिक सेवकांच्या योगदानाची दखल घेणे व लोकसेवेमध्ये नवउन्मेषाला प्रोत्साहन देणे आहे. क्लिअर? नेक्स्ट आहे, सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 26 जून. 26 जून रोजी महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो. हा दिवस राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. शाहू महाराजांनी मागासवर्गीय, दलित व स्त्रियांसाठी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्यांनी सामाजिक समता, शिक्षणाचा हक्क आणि न्यायमूल्यांची उभारणी केली. महाराष्ट्र शासनाने 2006 पासून हा दिवस अधिकृतपणे साजरा करायला सुरुवात केली. ओके, नेक्स्ट आहे, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर पण 26 जूनच आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन दरवर्षी 26 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस 1987 साली संयुक्त राष्ट्रांनी घोषित केला. अंमली पदार्थांच्या गैरवापराविरोधात जनजागृती आणि तस्करी रोखणे हा याचा उद्देश आहे. ओके, पुढे आहे, राष्ट्रीय सांख्यिकी दिन कधी असतो? राईट आन्सर is 29 जून. राष्ट्रीय सांख्यिकी दिन दरवर्षी 29 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस प्रोफेसर PC Mahalanobis यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा होतो. त्यांनी भारताच्या आर्थिक नियोजनात आणि सांख्यिकी विकासात महत्त्वाचे योगदान दिले. त्यांना भारतीय सांख्यिकीचे जनक म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी सांख्यिकीचे महत्त्व समजवण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. ओके, नंतरचा आणि शेवटचा दिनविशेष आहे, आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 30 जून. आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिन दरवर्षी 30 जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस लघुग्रहांबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. 1908मध्ये तुंगुस्का, रशिया येथे लघुग्रह कोसळल्याच्या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस निवडण्यात आला. संयुक्त राष्ट्रांनी 2016मध्ये या दिवसाला आंतरराष्ट्रीय मान्यता दिली. लघुग्रहांपासून होणाऱ्या संभाव्य धोक्यांविषयी वैज्ञानिक संशोधनाला प्रोत्साहन देणे हे यामागचे उद्दिष्ट आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.